दुर्वा, आज काय आहे का आपल्याकडे?
तुळशीचं लग्न.
हां, तर मग आपण काय केलं आज तुळशीचं विवाहाच्या प्रसंगी आपण तुळशी मातेचं बघ आपण काय केलं, आपण त्याचं औक्षण केलं, ओवाळलं तुळशी मातेला. कारण तुळशी मातेचं आता बघ, आता हे काल एकादशी झाली ना, देवउठणी एकादशी, तसं मग आता तुळशी विवाह सुरू होतील. आता मग तुळशी विवाहानंतर आता सगळ्यांचे विवाह लग्न चालू होतील.
हा,
हां, मग आता त्या हिचं पण आहे ना लग्न, आपल्या वैष्णवी आत्तूचं, ते
कोणाचं? अजून माझ्या मामाचं पण आहे.
तुझ्या मामाचं पण आहे, है की नाही? मग दे हे झाल्यावर आहे ना अशी लग्न चालू होतात. मग जेव्हा तुळशी विवाह होतो ना मगच. आता तुलसी विवाह, तुलसी मातेची तुला कथा सांगेल. तर दैत्यराज जालंधर यांची पत्नी होती वृंदा, म्हणजे तुलसी माता. तर शिवशंकरांबरोबर त्यांचं युद्ध चालू होतं, कारण ते दैत्यच होते, राक्षस, तर त्यांचं वध करण्यासाठी ते करत होते, पण त्यांचा वधच होत नव्हता. त्यांचा वध का होत नाही आहे म्हणून मग त्यांना प्रश्न पडला, श्रीहरींना प्रश्न पडला की यांचा वध का नाही होत आहे. जेव्हा त्यांनी शोध घेतला तेव्हा त्यांना कळलं का त्यांची पत्नी वृंदा ही प पतिव्रता आहे, तिचं सतीत्व एवढं आहे की ते सतीत्वाचा हे पूर्ण प्रभाव जालंधरवर आहे, म्हणून त्याचा मृत्यू होत नाही आहे. मग त्यांनी काय केलं की आता जनकल्याणासाठी सगळंच करावं लागतं ना, आपल्यासाठी त्यांनी एवढे सगळे ना ते साधू संतांना त्रास द्यायचे, म्हणून मग त्यांनी काय केलं की जालंधरांचं रूप घेतलं श्रीहरीने. श्रीहरीने जालंधरांचं रूप घेतलं आणि तुलसी मातेकडे गेले ते. तेव्हा वृंदाने त्यांना काय म्हणजे असं ओळखलं असं, पण मग त्यांना छलच केलं ना, कपट केलं श्रीहरींनी आणि तिचं सतीत्व भंग झालं. म्हणून मग जेव्हा वृंदाच्या लक्षात आलं तेव्हा वृंदानी त्यांना श्राप दिला. श्राप दिला की तू दगड होशील, म्हणजे तो आपल्या देवाऱ्यामध्ये बघ आपण तो शालिग्राम आहे ना, हां, तो म्हणजेच म्हणून मग तू शाले शालिग्राम होशील असा तिला त्याला श्राप दिला. मग नंतर मग श्रीहरींना पण कळलं की नाही आपण छलकपट केले, म्हणून श्रीहरींना पण मग हे झालं. म्हणून मग त्यांच्या प्रसादामध्ये ब तुमच्या प्रसादामध्येच बघ तुळस लागते कोणाच्या, म्हणजे श्रीहरींचा प्रसाद का सत्यनारायणचं रूप तेच आहे, तर त्यामुळे त्यांचाच अवतार आहे, म्हणून मग तुळशीचं पान लागतं. आणि म्हणून मग तुलसी मातेनेचं विवाह जालन म्हणजे त्यांनी रूप घेतलेलं शालन शालिग्रामशी होतं, की श्रीहरींनी जे रूप घेतलं होतं, कारण त्यांनी तिला नंतर मग हे केलं होतं ना, सतीत्व भंग केलेलं, म्हणून शालिग्रामबरोबर तिचं लग्न करून देत देतात. आणि त्यामुळे मग तुलसी माते वृंदाचा विवाह, वृंदाला त्यांनी मग सांगितलं की तू पृथ्वी लोकामध्ये तिथे येशील आणि मग जेव्हा मनुष्य याच्यामध्ये मी असेल तेव्हा मी तुला वरेल. म्हणून मग शालिग्रामच्या रूपामध्ये ते आले आणि वृंदा माता वृक्षाच्या रूपामध्ये. तर मग त्यांचं मग म्हणून मग ते म्हटले तुम्हाला नेहमी छाया देत राहा आणि पावित्र्य म्हणजे तुझं पावित्र्यच्या पुढे कुठलंच पावित्र्य नसेल, अशी पवित्र ही ज वृंदा. म्हणून मग ते तिला वरतात, म्हणून शालिग्रामच्या रूपामध्ये ते मग ती शालिग्रामला ठेवून आणि तुलसी मातेला ठेवून आपण त्यांचा विवाह करतो. दर याच्यामध्ये आपण दिवाळीला, देवदिवाळी येते तेव्हा है ना, असा हा साजरा होतो. आणि तुलसी माता बघ सगळ्यात पवित्र, सगळ्यात गुणी, आयुर्वेदिक आणि आपल्या तापामध्ये औषधी आयुर्वेदिक अशी मुलांना ताप सर्दी आली तर आपण वापरतो. काय लागलं, काय चावलं, मुंगे वगैरे चावले तर तिच्या खालची माती घेतो. अशी पवित्र आणि प्रत्येक आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येकीच्या दारामध्ये आपली तुळस आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये तुळसी आहे त्या घरात निगेटिव्हिटी येत नाही, सकारात्मक ऊर्जा वाहते. अशी ही आपली पवित्र ऊर तुलसी माता, तर तिचा आपण नमन केलं पाहिजे आणि तुलसी मातेला वंदन करून आपण तिचे गुणगान गायले पाहिजे. जय अंबे.
सेवा करती त्रिकाल, त्या ते सुख देऊनी तारी गोपाल. तुझे स्तवन ऐकुनी कापिती कलिकाळ, पावन करी मज मने गौरी बल्लाळ. जय देवी जय देवी जय तुलसी माते, करी वृद्धी आयुक्षान नारायण वदिते. जय देवी जय देवी. डांगण वंदने चरण डोळ्यान पाय नृपती जय आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणाय तु समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.